8,000, 10,000. कर 6,000. 6,000 कर.
6,000 रुपये, 6100 रुपये.
कर 62, 63.
6300 रुपये.
कर 64, 64, 65. 5,100. कर 71, 72.
71, 72.
225 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज कमी झालेले आहेत भाव. माऊली, रिवर्स झालं 50 रुपये. काल चांगली गेली ना, आता 225 गेली, पुढं काय लावतील?
20 रुपये कमी वर.
कमी होतात ना. धन्यवाद. 225. 70 रुपये ओझं, बारीक साईज माल, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 70 रुपये ओझं. माऊली, व्हेरायटी कोणती?
500 जाईल.
150 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर 150 रुपये ओझं. 130 रुपये ओझं, 6099 व्हेरायटी, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले, गाव कोणतं आपलं? निफाड. धन्यवाद. 130 रुपये ओझं. हां, बोला ना.
130 रुपये गेली, 130 खाली.
180 रुपये ओझं, 473 व्हेरायटी, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हा, येईल ना आता गाड्या.
180 रुपये ओझं, 473 व्हेरायटी.
अरे, तुझी गाडी कुठे आणतोय तू?
अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. थोडाफार खरडा माल आहे, गेलेला आहे. 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट शिमला मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज किती आणली पंढरपुरी शिमला मिरची?
70 जाळी.
काय सांगता, काय भाव गेले?
770.
30, 730. ओके, घ्या, हे घ्या सेट लेबल. 730 पडली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
रामपूर.
रामपूर सिन्नर.
हा.
एक नंबर आहे. तुमचा शेवटचा भाव ना, हायेस्ट भाव? आणि तुमचं नाव सांगा ना.
कृष्णा भास्कर नवले.
गाव?
गाव रामपूर पुतळी.
ओके. आणि कमीत कमी भाव काय काय झाले हलके माल?
500.
500पर्यंत ना. धन्यवाद. 730 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता पंढरपुरी. धन्यवाद दादा. ही बलराम आहे का कोणती आहे? बलरामच आहे ना?
नाही, नवल आहे, नवल.
नवल व्हेरायटी. काय भाव गेली तर? 125 पडली. 1505ला 12 कॅरेट, 125 रुपये कॅरेट. नवल व्हेरायटी. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
दैवी, दैवी, दिंडोरी तालुका.
धन्यवाद दादा. 125.
अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता. लांबडी वांगे 225 रुपये कॅरेट मित्रांनो, 225 रुपये कॅरेट. लांबडी वांगे 225, 225 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आली लांबडी?
40.
कमांडर ना? काय भाव संपत आहे.
नाही, संपतच नाही.
काय भाव गेली आज?
380.
नमस्कार. 380. आपले बंधू का?
नाही नाही,
वेगळे. 380. मग याच्यावरती पण भाव आहे का?
बघितला नाही एवढा.
बघितलं नाही. धन्यवाद दादा. हा, गावाचं नाव सांगा.
लालपरी निफाड.
तालुका? धन्यवाद. मग आता माऊली नमस्कार.
आम्ही उभा राहतो.
भाव सांगा ना, किती गेला भरता आपला?
250 रुपये.
250 रुपये. कोणता गेला नाही का बारटोक दादा?
गेला ना गेला.
गेला ना. किती कॅरेट आणले होते आज? 25 कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
बुटेवाडी, सिन्नर तालुका.
सिन्नर. ओके, धन्यवाद दादा. 250 रुपये कॅरेट. आणि सुपर माल काय भाव झाले? एकदम सुपर.
लास्ट.
अच्छा, असं आहे का? चला बघू तरी अजून. तुम्ही भरताच का? भरता आणलं. अजून काय आणलं?
होते ना.
ओके, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो भरता वांगे. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
आज 45.
भरता कोणता बारटोक आहे का कोणता आपला? बारटोक. काय भाव गेला दादा आज?
400 रुपये.
400 रुपये कॅरेट ना. ओके, धन्यवाद. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे 400 रुपये कॅरेट. ओके. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते? काय भाव मिळाला भरताला? 400 रुपये. हे पण 400 गेलं का? चला, चांगले गेले. ओके, धन्यवाद दादा. 143 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 143. तुमचा आहे का? 143 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 143 रुपये कॅरेट काकडी. माऊली नमस्कार. हे चारच कॅरेट निघाले का आज? 162 पडली. कोणती शाही नाही का?
नाही नाही, सागरचे.
मग सागर आहे का? अच्छा अच्छा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नाळावर
दिंडोरीचे. धन्यवाद. 162. 175, 1750ला 10 कॅरेट, 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 175, 175. माऊली लेबल घ्या. 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
रिवर्स मारला तुम्ही.
228 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 228, 228 रुपये कॅरेट काकडी. 228, 228.
270 गेले नाही?
हा.
सागर आहे का काका?
हा.
सागर आहे ना?
हा.
270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. बघू एकदा. 270 रुपये कॅरेट. आंबुर्डी गाव,
हा.
तालुका
हा बोला.
अभोणा. तालुका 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 काय येतो आपला?
कळवण, कळवण.
कळवण. 270 रुपये कॅरेट. सागर ना दादा? 280 पडली. किती कॅरेट आणले होते आज?
कॅरेट 30 होते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
देवकावटा, संगमनेर तालुका.
संगमनेर. बापा, एवढ्या दुरून आले, धन्यवाद. 280 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके, चला बरं, धन्यवाद.
बरं आहे आता मग काय करताय?
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला
350, 400.
आणि कमीत कमी 100?
कमीत कमी 100, 150.
धन्यवाद. 280 रुपये कॅरेट. 2300ला 7 कॅरेट, 328 रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, व्हेरायटी कोणती हो? सागर. ओके, 328 रुपये कॅरेट सागर काकडी. माऊली, किती किती कॅरेट आणले होते आज?
22.
370 पडली. सागर ना? 4450ला 12 कॅरेट, 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, गाव कोणतं आपलं?
नांदगाव दारणा.
नांदगाव. धन्यवाद. 370 रुपये कॅरेट. 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 580, 580 रुपये कॅरेट चायना काकडी.
टेबल दाखवायचे का?
नाही, काही करत नाही माऊली. माऊली नमस्कार. कोणते जुडोसं नाही काही?
नमस्कार. हो.
काही 600 गेले.
600 गेले.
हलके माल काय भाव गेले?
हलके माल 550, 500.
जे जाड जाड माल राहतात, बारीक माल राहतात,
नाही ते 300.
ते नव्हते ना आज?
नाही नाही, राहते राहते माल सगळा सारखा.
आज चांगलेच माल आले.
बाबाची घ्या, बाबाची.
600 रुपये 600 रुपये कॅरेट जुडोसन व्हेरायटी. माऊली, आपली काय भाव गेली?
बाबाची घ्या.
690. ओके, चला बरी आहे. असा भाव टिकून राहिला तर मला बरं वाटतं व्हिडिओ काढून. <laughs> कुठले गाव कोणतं आपलं?
पंचक Jail road.
पंच. Okay, नाशिकचे. 690 रुपये कॅरेट. जुडोसन ना? फाडिया जोडचं.
जुटसन.
690 रुपये कॅरेट. त्यांची काकडी राहते बरं का. तुमचं आहे का? तुमचं आहे काय? काय भाव पडला? 388. कोणती व्हेरायटी आहे? सोरट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 388 रुपये कॅरेट. आणि हे 400 गेलं दादा. हे पण सोरटच आहे का?
अरे तो खाली करू राहिला त्याच्यामुळे त्यांनी लावली खाली.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका 400 रुपये कॅरेट.
Hello market.
नमस्कार सेठ.
नमस्कार.
हा किती पडला हो? 450. 450 रुपये कॅरेट. किती आहे? 2700ला 6 कॅरेट, 450 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 450, 450 रुपये कॅरेट. 477 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 477, 477 रुपये कॅरेट दोडके. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 477, 477 रुपये कॅरेट.
काय भाव घ्या?
कोणता सोराट आहे का हो? हा भाऊ? 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा गिलकं पाहू शकता मित्रांनो. 400, 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके 400 रुपये कॅरेट. थोडा असं आहे ना इथे. हा, दादा सर, किती कॅरेट आणले माऊली आज?
9 कॅरेट होते.
कोणती वनिता?
हा.
काय भाव गेला होता?
440.
गिलके 440 रुपये कॅरेट.
हा.
बरं आहे का भाव?
हो, बरं आहे ना.
समाधानी आहे.
मग आता वरखेडा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद माऊली. 440 रुपये कॅरेट. 510 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुमचा आहे का? 510 रुपये कॅरेट गिलके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 510 रुपये कॅरेट गिलके.
काय भाव गेला गेल का?
510. भरती जास्त आहे ना त्याच्यामुळे.
हा.
3000ला 10 कॅरेट घ्या साहेब. 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन आहे का? रुशन व्हेरायटी, रुशन व्हेरायटी 300 रुपये कॅरेट. कारले. तोडा किती आहे माऊली मालाचा? तोडा किती आहे तोडा?
चौथ्या दिवशी.
नाही, काय भाव गेला आपला? तिसरा तोडा ना? काय भाव गेला?
356.
356. रुशन व्हेरायटी. चला, चांगले गेले. 356 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
निवंडी पाडी. पाडे पाडे.
तालुका? पेठ.
हा, नाही, दिंडोरी.
दिंडोरीच्या आत. धन्यवाद. 356. 385 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 385. कोणती व्हेरायटी हो?
रोशनी.
हां, रोशनी आहे.
रोशनी.
मस्त आहे जात. नवीन आली का? 385 पडली. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी, दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 385 रुपये कॅरेट, 385. मस्त आहे हा माल.
680 रुपये कॅरेट.
हा.
एकदम एकच चांगला भाव आहे.
माल घेणार त्याचा फोटो आला पाहिजे. अशी हे यांचा फोटो आला पाहिजे. हे मेन व्यापारी आपले.
नमस्कार सर.
हा.
एकदम भारी. चला, टाईट आहे भाव आज.
इकडे घेतला का यांचा फोटो घेता ना. त्या मोहन भाऊचा दररोज दररोज मोहन भाऊचा व्हिडिओ राहतो, आमच्या माणसाचा व्हिडिओ राहतो कधी. माल इकडे घासा बसला त्यांचा.
काय भाव गेले?
हा, मेन मार्केट आमच्या इकडं का.
681. चला, चांगले. हां, 720 रुपये कॅरेट.
कोण गावचे? संगमनेर तालुका.
संगमनेर. किती कॅरेट आणले होते आज?
संगमनेर. आज 70 कॅरेट होते.
70 कॅरेट. मेघना ना?
मी संगमनेरमध्ये कवठे कमलेश्वर गाव.
धन्यवाद. कवठे. धन्यवाद दादा. 720 रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. ओके, धन्यवाद.
नाही हो, इमानदार करा.
कर 6000.
6000 कर.
कर 62 63.
6300 रुपये.
कर 64 65.
65,
कर 71 72.
71, 72, 73, 74,
कर 73. 73.5. 74.5.
7500.
अरे तेजाला पुढे घ्या, तेजाला पुढे घ्या.
7800.
7800.
7805. एक वार, दोन वार, 7805 रुपये, तीन वार, सहारा कंपनी.
कर भाऊला, कर भाऊ भाऊला.
यांचा कर ना.
झालं.
यांचा घेतला का?
गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 571 रुपये कॅरेट. 571 गेलं बाबा. 571.
71 गेलं.
पंचगंगा आहे. पंचगंगा व्हेरायटी गावठी वांगे 571 रुपये कॅरेट. 8000 रुपयाला 14 कॅरेट. हे 150 गेलं ना दादा?
हो, 150 गेलं.
थोडंफार डाग आहे का एखाद्या?
डाग आहे थोडे.
आणि हायेस्ट भाव कुठपर्यंत झाला?
हा, चांगला माल 280 पर्यंत आहे.
चांगले माल 300पर्यंत आहे मग.
बाकी हां, आणि हे 150 रुपये.
150 रुपये गेलं. निर्मल ना?
हो, निर्मल 48.
ओके, धन्यवाद दादा. थोडाफार डाग आहे एखाद्या मालाचा.
थोडाफार डाग आहे, माल चांगला आहे पण आता थोडाफार आहे डाग.
ओके, धन्यवाद. 150 रुपये कॅरेट.
धन्यवाद.
ओके. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
30 कॅरेट.
100 किती गेली? 55.
105.
कोणती व्हेरायटी म्हटले?
अंकुर.
अंकुर. 155 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अंकुर व्हेरायटी. चांगले गेले. भाव पडलेले आहे. 185 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 185. 185 रुपये कॅरेट दुधी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 185.
माऊली नमस्कार. ही दुधी काय भाव गेली आपली?
ही 200 रुपये आहे.
200. अच्छा, जाड माल आहे.
हा जाड माल आहे ना.
200 रुपये कॅरेट नाही का?
हो.
हाईस्ट आणि कमीत कमी भाव कुठून कुठपर्यंत आहे? आज जरा कमी आहे का भाव?
150 रुपयापासून तर 250पर्यंत चांगली होती सुपर माल एक्सपोर्ट.
सुपर माल काय काय 300 पण गेल्या.
हा हा, काही काही 300 झाले.
चला आता उद्या कसं काय अंदाज, भाव वाढतील कमी?
उद्याचं काय सांगता येत नाही.
<laughs> धन्यवाद. हे 200 रुपये कॅरेट ना? चला 200 नाही हो, 275 गेली ना?
किती गेला रे? हे 275 गेला.
275.
चांगला माल आहे.
कोणती वरद आहे का निर्मल?
ते कीर्ती आहे.
कीर्ती येणार.
हा,
275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली गाव कोणतं आपलं?
बिलोळी.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 275 रुपये कॅरेट, एकदम सुपर माल आहे. हाईस्ट आणि कमीत कमी भाव कुठून कुठपर्यंत आहे आज?
60 रुपयापासून.
हाईस्ट 60 रुपयापासून.
हा हा.
60 रुपयापासून 300, 350.
<laughs> ओके, 300पर्यंत. धन्यवाद दादा. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो हात चेंदून टाकसाल. 220 रुपये कॅरेट, 220. 400 रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
400 400
10 किलो भरती 400 रुपये कॅरेट.
आहे ना मोठे, तुला कुठं बारीक दिली मी? मोठे देऊ राहील तुला.